स्त्रीला स्वतःचं साम्राज्य उभं करायचं असेल तर तिने सिंगल राहावं का? स्त्रियांना स्वतःचं साम्राज्य उभं करायचं असल्यास तिने सिंगल राहणं फायदेशीर ठरतं का? हा प्रश्न अनेकांना विचार करायला लावतो. मानसशास्त्र, सामाजिक संशोधन आणि वैयक्तिक अनुभव हे तीनही स्तर या विषयाकडे वेगवेगळ्या दिशेने पाहतात. एखाद्या नात्यात असणं चुकीचं किंवा सिंगल राहणं योग्य असं सरळ समीकरण यात नसतं. तरी काही मानसशास्त्रीय प्रवृत्ती अशा आहेत ज्या सांगतात की स्वतंत्रपणे राहणं काही स्त्रियांना त्यांच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचायला मदत करू शकतं. मानसशास्त्र सांगतं की ज्या व्यक्तीचा फोकस एका मोठ्या ध्येयावर असतो, त्या व्यक्तीला तिच्या मानसिक ऊर्जेचं व्यवस्थापन खूप संवेदनशीलरित्या करावं लागतं. साम्राज्य म्हणजे करिअर, व्यवसाय, कला, संशोधन किंवा स्वप्नातलं कोणतंही मोठं जग. हे उभं करायचं असेल तर सातत्य, वेळ, मानसिक स्थैर्य आणि भावनिक स्पष्टता लागते. काही संशोधनानुसार जेव्हा व्यक्ती गंभीर नात्यात असते, तेव्हा तिच्या मानसिक ऊर्जेचा काही भाग नात्यातील चढ उतार सांभाळण्यात खर्च होतो. हे पुरुषांनाही लागू होतं, पण सामाजिक अपेक्षांमुळे स्त्रियांकडून भावनिक काम अधिक अपेक्षित असतं. एखाद्या नात्यात असताना भावनिक गुंतवणूक जास्त असते हे सत्य आहे. त्यामुळे काही स्त्रियांना स्वतःच्या ध्येयांसाठी लागणारी स्थिर मानसिक जागा कमी पडू शकते. सिंगल राहणं म्हणजे एकाकी होणं असा अर्थ नाही. उलट सिंगल असणाऱ्या स्त्रिया सामाजिक जाळं अधिक विस्तारतात, मैत्री अधिक जपतात आणि स्वतःच्या ओळखीसाठी जागा तयार करतात. मानसशास्त्रात याला आयडेंटिटी एक्सप्लोरेशन म्हणतात. जेव्हा एखादी स्त्री नात्याच्या जबाबदाऱ्या किंवा अपेक्षांपासून थोडी दूर जाते, तेव्हा तिला स्वतःच्या क्षमतांना ओळखण्याची जास्त संधी मिळते. ती स्वतःच्या मर्यादा, ताकद, आवडी आणि काम करण्याच्या पद्धती ओळखते. हा शोध नंतर तिच्या साम्राज्याच्या भक्कम पायाभूत भागात सामील होतो. अनेक अभ्यास दाखवतात की सिंगल असणाऱ्या स्त्रिया आर्थिकदृष्ट्या अधिक धाडसी निर्णय घेतात. त्या गुंतवणूक, करिअर बदल, शिक्षण याबाबत अधिक स्वतंत्र निर्णय घेतात, कारण त्यांना निर्णय कोणाला समजावून सांगण्याची किंवा कोणाच्या मतांची चिंता करण्याची गरज नसते. ही स्वातंत्र्याची भावना खूप महत्त्वाची असते. जेव्हा मनावर कोणताही अवांछित दबाव नसतो, तेव्हा व्यक्तीला स्वतःची योजना स्पष्ट दिसते. साम्राज्य उभं करण्यासाठी ही स्पष्ट दृष्टी आवश्यक असते. तरीही नातं म्हणजे फक्त त्रास किंवा विचलन असं नाही. काही स्त्रिया नात्यात असताना अधिक सक्षम बनतात. संशोधन सांगतं की समजून घेणारा जोडीदार असला तर स्त्रीचा आत्मविश्वास, सुरक्षितता आणि कामाची प्रेरणा वाढते. भावनिक आधार मिळाला की मेंदूची ताण हाताळण्याची क्षमता सुधारते. काही स्त्रिया त्यांच्या साथीदाराच्या प्रोत्साहनामुळे मोठी कामं करताना धैर्याने पुढे जातात. त्यामुळे नातं हे अडथळा की आधार हे त्या नात्याच्या स्वरूपावर पूर्णपणे अवलंबून असतं. काही मानसशास्त्रीय अभ्यास एक गोष्ट वारंवार दाखवतात, नात्यातील भावनिक भार हा स्त्रीवर जास्त असतो. घर, नातं, संवाद, समजूत, नियोजन हे काम स्त्रीकडे येतं. त्यामुळे ती स्वतःच्या महत्त्वाच्या ध्येयासाठी लागणारा वेळ हरवते. जर नातं अपरिपक्व असेल, सतत असुरक्षित असेल किंवा ऊर्जा शोषणारे असेल, तर स्त्री कितीही प्रतिभावान असली तरी तिचा साम्राज्य निर्माण करण्याचा वेग कमी होतो.
अशा वेळी सिंगल राहणं तिला स्वतःला बांधून ठेवण्यापासून वाचवतं आणि तिला आवश्यक असलेली भावनिक मोकळीक देतं. स्वतःचं साम्राज्य उभं करण्याच्या प्रक्रियेत सेल्फ डिसिप्लिन, सेल्फ केअर आणि सेल्फ ग्रोथ हे तीन आधारस्तंभ सर्वाधिक महत्त्वाचे असतात. सिंगल असणारी स्त्री यावर अधिक नियंत्रण ठेवू शकते. ती तिचा वेळ हवे तसे वाटू शकते. सकाळपासून रात्रीपर्यंतची दिनचर्या स्वतःच्या ध्येयाभोवती बनवू शकते. तिच्या जीवनाचा केंद्रबिंदू तिचं स्वप्न होतं. या स्वातंत्र्यामुळे तिच्यातल्या नेतृत्व गुणांना अधिक धार येते. परंतु हे लक्षात ठेवायला हवं की सिंगल राहणं ही सक्ती नसावी, ती एक निवड असावी. काही स्त्रियांना स्वतंत्रपणे काम करणं जमतं, तर काहींना सहकारी हवा असतो. मानवी मन विविध प्रकारे काम करतं. काही स्त्रिया नात्यातून मिळणाऱ्या स्थिरतेने आणि भावनिक इंटरकनेक्टेडनेसमुळे अधिक फुलतात, तर काही सिंगल असताना जास्त तेजाने चमकतात. मानसशास्त्र या दोन्ही अनुभवांना योग्य मानतं, कारण व्यक्तीची उत्पादकता केवळ बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसते, तर तिच्या मानसिक संरचनेवर अवलंबून असते. शेवटी हा प्रश्न एका सामान्य सूत्रात बसत नाही. स्त्रीला स्वतःचं साम्राज्य उभं करायचं असेल तर तिने सिंगल राहावं का, याचं उत्तर तिच्या स्वतःच्या गरजांमध्ये दडलं आहे. जर नातं तिला ऊर्जा देत असेल, आधार देत असेल आणि तिच्या वाढीत योगदान देत असेल तर नातं योग्य आहे. पण जर नातं तिच्या क्षमतांवर मर्यादा आणत असेल, तिचं मन थकवत असेल किंवा तिच्या ध्येयापासून दूर नेत असेल तर सिंगल राहणं तिच्यासाठी खरी ताकद बनू शकते. साम्राज्य कोण उभारतो ते नात्याने ठरत नाही, ते व्यक्तीच्या मनाच्या दिशेने ठरतं. पण त्या दिशेला मोकळी जागा देणारा पर्याय कोणता हे प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी निवडणं महत्त्वाचं आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.